राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई असे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले असून त्याकरिता व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सोयाबीन, उडीद, मुगाची पंधरा नोव्हेंबरपासून हमी भावाने खरेदी सुरू होणार. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. नाफेड मार्फत पंधरा नोव्हेंबरपासून मूग, उडीद आणि सोयाबीन हमी भाव खरेदी सुरू होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी. आता या दिवशी मिळू शकतात पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये. एकविसाव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची माहिती समोर आलेली असून आता सहा नोव्हेंबर रोजी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानापूर्वी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. राज्य सरकारने कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे, मात्र हा शब्द न पाळल्यास गाठ आमच्याची आहे, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रब्बीची पेरणी सुरू. रब्बीतील पिकांसाठी शेतकऱ्यांनी घ्यावे पीक विमा संरक्षण. रब्बी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती पिकांच्या झालेल्या नुकसानीमध्ये विमा संरक्षण मिळू शकते. पाच जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आलेला असून पुढील पाच दिवसात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. तर शेतकऱ्यांनी जूनपर्यंत कर्जाचे हप्ते भरायचे की नाही, उद्धव ठाकरे यांचा सरकारला सवाल. पुढच्या वर्षी जूनमध्ये कर्ज माफ होणार असेल तर तोपर्यंत डोक्यावर जो कर्जाचा डोंगर आहे त्याचे हप्ते शेतकऱ्यांनी भरायचे की नाही, असा सवाल आता ठाकरेंनी राज्य सरकारला केला. पावणे चार लाख लाभार्थ्यांना कृषी समृद्धी योजनेतून मिळणार लाभ. यांत्रिकीकरणाचा लाभ देण्यासाठी महाडीबीटी व मागणी केलेल्या सुमारे पावणे चार लाख शेतकऱ्यांची लॉटरी अंतर्गत निवड करण्यात आली. पीएम किसान सन्मान निधी योजनेचे अडीच हजार शेतकरी निराधार, चौदाशे सहा केवायसी अजून प्रलंबित. केंद्र शासनाकडून मिळणारा एकविसावा हप्ता आधार सीडिंग न केल्यास लाभापासून राहावे लागणार वंचित. लवकरात लवकर एकविसाव्या हप्त्यापूर्वी ई केवायसी करून घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. फार्मर आयडी अभावी सव्वा लाख शेतकऱ्यांचे अनुदान लटकणार. अतिवृष्टीमुळे पाचशे साठ कोटी रुपयाचे वितरण पुढील आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार.
कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा दिलासा. शेतकरी कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बच्चू कडू यांच्यासोबत बैठकीत घोषणा. शेतकऱ्यांनो, लवकरात लवकर ई केवायसी पूर्ण करा. चारशे चौतीस कोटी रुपयाची मदत अडकली. अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर. याद्या अपलोड झालेल्या तीस हजार नऊशे एकोणीस शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात. सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे देखील काम सुरू. लाडकी बहीण योजनेतून अनेक महिला होणार बाद. सोळा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी न केल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचा मोठा दिलासा. बियाणे व अनुषंगिक बाबींसाठी तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार. विशेष पॅकेज अंतर्गत मदत मंजूर. लवकरच राज्यामध्ये हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्याची माहिती. बीड जिल्ह्यामध्ये तेवीस केंद्रावर होणार सोयाबीनची खरेदी. दक्षता पथकाची राहणार नजर. आता ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली असून पंधरा नोव्हेंबर पासून होणार खरेदीची प्रक्रिया सुरू. सोयाबीनच्या हमी भाव खरेदी नोंदीत सोमवारपासून होणार सुरुवात. शेतकऱ्यांना बायोमेट्रिक बंधनकारक. जालन्यामध्ये सोयाबीनची दररोज दहा हजार पोत्यांची आवक. सोयाबीनच्या बाजारभावांमध्ये हलकी तेजी. चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये मिळतोय सोयाबीनला भाव. शेतकऱ्यांना हमी भावाने कापूस विकण्याकरिता बुकिंग नंतर स्लॉट मिळणार, तरच शेतकऱ्यांना कापूस विकता येणार. सीसीआयकडे कापूस विक्रीची प्रक्रिया किचकट. कापूस किसान ॲपवर बुकिंग करणे आवश्यक. रब्बी हंगामातील सहा पिकांसाठी पीक विमा योजना कार्यान्वित. गहू, हरभरा, रब्बी कांद्यासाठी पंधरा डिसेंबरची अंतिम मुदत. अतिवृष्टीग्रस्त भागाच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक आज येणार राज्यामध्ये, दोन दिवसाचा करणार दौरा. राज्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे लवकरच आता पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता देखील आता केंद्र सरकारकडून वितरित करण्यात येणार. थकीत शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्याचे बँकांना आदेश द्या, विजय जावंधिया यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. भोकरदन तालुक्यातील आन्वा परिसरात पावसामुळे अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम उद्ध्वस्त झालेला असून शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. सर्वाधिक फटका मका पिकाला. रब्बी ज्वारी, गहू, हरभरा बियाणे शेतकऱ्यांना अनुदानित दराने. अतिवृष्टीमुळे जबर हानी झालेली असून त्यातून सावरण्यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात. सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे लाखोमध्ये नुकसान, शासनाकडून मात्र मदत हजारामध्येच.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून आता सरसकट हेक्टरी एक लाख रुपयाची नुकसान भरपाई द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सरकारकडे मागणी. मुख्यमंत्र्यांच्या नावाने तहसीलदारांना दिले निवेदन. शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी, जर फार्मर I D नसेल तर मदतीवर फिरणार पाणी, ओळखपत्राकडे दुर्लक्ष भोवणार. जालना जिल्ह्यामध्ये शहात्तर टक्के शेतकऱ्यांचे ओळखपत्र जारी, आठ हजार आठशे सहा शेतकऱ्यांनी ओळखपत्रासाठी अर्जच केला नाही. राज्यामध्ये सुरू असलेली ही फसवेगिरी कधी थांबणार? आमदार, खासदार, मंत्र्यांच्याही खोट्या स्वाक्षरी. बीडमध्ये गैरप्रकार वाढले. अजित पवारांची बनावट पत्र, एकाही गुन्ह्याचा पोलिसांना लागेना तपास. अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात, बोनसचा दिलासा मिळणार का? भंडारा जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न. परतीच्या पावसाने ओढाताण, लोकप्रतिनिधींकडून विधानसभेत प्रश्न उचलण्याची अपेक्षा. हवामानाचा अंदाज कसा कळणार? फक्त बावन्न स्वयंचलित हवामान केंद्रे. W E I A N D S अंतर्गत हवामान केंद्र उभारण्यासाठी चारशे सत्तर ग्रामपंचायतीची निवड करण्यात आलेली असून आता लवकरच चारशे सत्तर ग्रामपंचायतीवरती हवामान केंद्र उभारण्याचा राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. उमरेड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. उमरेड तालुक्यात नऊ हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे आठ कोटी एक्केचाळीस लाख रुपये झाले जमा. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान देखील होणार जमा. अतिवृष्टी, त्यानंतर बाजारभावाचा वार, आता खतांच्या दरात मोठी वाढ, शेतकऱ्यांचा तिहेरी घात. एका एका खताच्या बॅगेमागे तब्बल नऊशे रुपयाहून अधिक वाढ. नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्याच्या मेहनतीवर पाणी. तोंडास आलेले मका पीक मका पीक उद्ध्वस्त झालेले असून शेतकरी चिंताग्रस्त. अजून देखील शासकीय कापूस खरेदी केंद्र बंदच. खुल्या बाजारात कापसाला कवडी मोल भाव, सोयाबीनलाही भाव मिळेना. लागवड खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हतबल. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चौतीस हजार हेक्टरवर रब्बी पेरणी. अवकाळी पावसामुळे पेरणी रखडली. राज्यात अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत चौतीस हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टरवर पेरणी पूर्ण झालेली असून यामध्ये रब्बी ज्वारी, गहू, हरभरा, करडई आणि सूर्यफुलाचा पिकांचा समावेश आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. दोन ते तीन हेक्टरच्या नुकसान भरपाई पोटी आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता एकशे वीस कोटी रुपयांची मदत मंजूर झालेली असून शेतकऱ्यांना लवकरच खात्यामध्ये दोन ते तीन हेक्टरसाठी मदत. कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात. कापूस वेचणी मजूर दर पोहोचला अकरा रुपये किलोवर. उत्पादन खर्च वाढल्याने शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये मोठी वाढ.